दुचाकीच्या डिक्कीतून चार लाखाची रोकड लंपास. दुचाकीच्या डिक्कीतून चार लाखाची रोकड अज्ञात इसम घेऊन पसार झाल्याची घटना गुरुवार दुपारी एक वाजता शहरातील उत्तम टॉकीज रोडवर घडली. आर्णी शहरातील एन टी जाधव पेट्रोल पंपाच्या अगदी समोर योगेश अडगुरवार यांचे राजेश्वरी बिल्डिंग मटेरियल दुकान आहे. ते आज उत्तम टॉकीज परिसरात असलेल्या बँक ऑफ महाराष्ट्र शाखेमधून चार लाखाची रक्कम काढली. ती रक्कम असलेली पिशवी दुचाकीच्या डिक्कीत ठेवून समोरील एका मोबाईल गॅलरीमध्ये गेले. दरम्यान त्यांच्यावर पाळत ठेवून असलेला अज्ञात इसम ती रक्कम असलेली पिशवी डिक्कीतून काढून पसार झाला. या घटनेची माहिती पोलिसांना कळताच ठाणेदार केशव ठाकरे व त्यांची टीम घटनास्थळी दाखल झाली. आजूबाजूच्या परिसरात असलेले सीसीटीव्ही फुटेज चेक केले, त्यात तो इसम रोख रक्कम असलेली पिशवी घेऊन जात असल्याचे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले. त्यावरून घटनेची तक्रार नोंद केली आहे. प्रतिनिधी राहुल मस्के, आर्णी, यवतमाळ.